तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधान मोदींचे आभार मानलेत. पाहूया त्यांनी काय ट्विट केले. अखेर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलेलं आहे. एका लढ्याला यश आल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर समस्त मराठी जनांचं हार्दिक अभिनंदन त्यांनी यावेळी केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचं ट्विट आपण पुन्हा एकदा पाहूयात. अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, एका लढ्याला यश आलं. यासाठी maharashtra सरकारनं केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान मोदींचे आभार मानतो. मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक यांचेही मनपूर्वक आभार असल्याचं यावेळी हॅशटॅग माय मराठी करत मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलंय.
Zee 24 taas.